नेपाळच्या राजघराण्यात एक असा दिवस होता ज्या दिवसाने त्यांच्या घराण्यावर अंधकार टाकला. घोषित झालेला युवराज, ज्याने हातात बंदूक घेऊन त्याच्याच राजघराण्यातल्या सगळ्या परिवाराला काही क्षणातच मृत्यूच्या घाटात उतरवलं. काय होती ही घटना? नेपाळमध्ये आज काय चाललंय हे अख्ख्या जगाला माहिती. आज नेपाळमध्ये लोकशाही आहे, पण याच नेपाळमध्ये लोकशाहीच्या अगोदर जवळपास अडीचशे वर्ष राजेशाहीने राज्य केलं. सन सतराशे अडुसष्ट मध्ये राजा पृथ्वी नारायण शाह यांनी गोरखा सैन्याला एकत्र करून नेपाळच्या काठमांडूमधील खोऱ्यातील छोटी छोटी राज्य जिंकली आणि आधुनिक नेपाळची पायाभरणी केली आणि इथूनच सुरू झालं शाह राजघराण्याची सुरुवात. सतराशे अडुसष्ट ते दोन हजार एक पर्यंत अनेक राजघराणे सत्तेत आले आणि सत्तेत गेले, पण सन दोन हजार एक मध्ये एक अशी घटना घडली की ज्या घटनेने नेपाळच्या राजघराण्यांवर एक वेगळाच डाग उमटवला. सन दोन हजार एक मध्ये नेपाळच्या काठमांडूमधील नारायणहिटी पॅलेसमध्ये एक राजघराण्याची अलिशान पार्टी चालू होती. या पार्टीमध्ये जो घोषित झालेला युवराज होता, युवराज दीपेंद्र शाह, एक भली मोठी बंदूक घेऊन आला. आता राजघराण्याचा मुलगा, त्यात युवराज, उद्या होणारा राजा, त्याच्या हातात भली मोठी बंदूक बघून लोकांना आश्चर्याने वाटलं. पण आश्चर्य वाटलं तेव्हा जेव्हा या युवराजाने ती बंदूक त्याच्या वडिलांवर, म्हणजे त्या देशाच्या राजांवर बंदूक डागली आणि क्षणाचाही विचार न करता बंदुकीत असणाऱ्या सगळ्या गोळ्या धाड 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 त्याच्या वडिलांच्या छातीत टाकल्या. या गोळ्या मारल्यानंतर क्षणात त्याचे वडील जागीच खाली पडले आणि मृत्यूच्या दारी गेले. ही घटना बघितल्यानंतर सगळ्या पार्टीमध्ये प्रचंड हाहाकार माजला. लोक इकडून तिकडे पळायला लागले. वडिलांचा खून केल्यानंतर युवराज थांबला नाही. युवराज दीपेंद्र शहा याने त्याची आई राणी ऐश्वर्या हिच्यावर देखील बंदूक डागली आणि तिचा जागीच गोळ्या मारून खून केला. आईचा खून केल्यानंतरही त्याने त्याचा छोटा भाऊ आणि बहिणीचा खून केला. हे सगळं पाहिल्यानंतर त्या पार्टीतील उर्वरित लोकांना असं वाटलं की या युवराजाला त्वरित राजा बनायचं होतं, म्हणून यांनी याच्या वडिलांचा खून केला. पण एवढंच नाही, यांनी त्याच्या परिवारासोबत राजघराण्यात इतर असलेले सगळे परिवारातील सदस्य मृत्यूच्या घाटात उतरवले. घडलेली घटना पाहता युवराजाला राजा बनायचे हे सिद्ध होतं. पण आश्चर्य घडलं जेव्हा या युवराजाने छोटी दुसरी बंदूक काढली आणि त्याच ठिकाणी त्याच जागेवर स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली.
संतापलेला युवराज राजघराण्याला तर संपवलं, पण स्वतःलाही संपवलं. तर ही होती दोन हजार एक मध्ये शाह राजघराण्यात घडलेला रक्तरंजित घटना. आज नेपाळमध्ये जनआंदोलन सुरू आहे. स्थानिक सरकार कोसळलं आहे. कोणी नवीन सरकारची मागणी करतंय, तर कोणी पुन्हा एकदा राजेशाही सुरू करता येईल का याचा विचार करतंय. पण नक्कीच राजेशाही असू की लोकशाही असू, पण यामध्ये मृत्यू झाला नाही पाहिजे एवढीच अपेक्षा.